नमस्कार मित्रांनो, मी ऋषी खरात. मित्रांनो, police patil Bharti दोन हजार तेवीसची सुरुवात झालेली आहे. त्याचा ऑनलाईन फॉर्म नक्की कशा प्रकारे भरायचा याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. दहावी पासवरही तीनशे चौवेचाळीसपेक्षाही जास्त जागांसाठी भरती निघालेली आहे. त्याचा फॉर्म ऑनलाईन कशा प्रकारे भरायचा याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने कसा अर्ज करायचा आहे बघूयात. या पी डी एफची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता जळगाव जिल्ह्यातील ही भरती आहे. ऑनलाईन अर्ज अठरा सात दोन हजार तेवीसपासून तर अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक एकतीस सात दोन हजार तेवीस आहे. जळगावमध्ये बेचाळीस वॅकन्सी आहेत. एरंडोलला सहासष्ट, पाचोराला छत्तीस, चाळीसगावला एक्केचाळीस, अळमनेरला ऐंशी आणि फैजपूरला त्रेचाळीस व भुसावळला छत्तीस अशा प्रकारची वॅकन्सी दिलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटसुद्धा दिली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकता. त्या वेबसाईटची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. या ठिकाणी तुम्ही या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यावर उपविभागाचे नाव, या ठिकाणी कोणत्या विभागातून अर्ज करतो तो विभाग निवडा, तालुक्याचे गाव निवडा, कोणत्या तालुक्यातून अर्ज करा, नंतर या ठिकाणी तुमचं गाव निवडायचं. व्यवस्थित सर्व इन्फॉर्मेशन निवडून घ्या. खाली यायचं आहे, उमेदवाराचा गावचा रहिवासी आहे का? जर तुम्ही त्या गावचे रहिवासी असाल तर इथं होय करायचं, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं. फोटोच्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पन्नास के बीच्या आतमध्ये तुम्हाला तुमचा पासपोर्ट फोटो या ठिकाणी जे पी ई जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे. व्यवस्थित दिसला पाहिजे असा. उमेदवाराचं संपूर्ण नाव या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, जसं तुमच्या दहावी बारावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर किंवा गुणपत्रकवर असं असेल त्या पद्धतीने. नंतर संपर्काचा पत्ता टाका. भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा email I D, email I D टाकल्यानंतर खाली यायचं आहे, तुमची डेट ऑफ बर्थ विचारली. जशी तुमच्या आधार कार्डवर किंवा तुमच्या दहावीच्या गुणपत्रकवर डेट ऑफ बर्थ असेल त्या फॉर्मॅटमध्ये डेट ऑफ बर्थ टाका. नंतर जेंडर, लिंग तुमचं मेल फिमेल काय जे असेल ते निवडून घ्यायचं आहे. उमेदवार विवाहित असेल तर होय करा, नसेल तर नाही करायचं आहे. अपत्यांची संख्या जर तुम्हाला मूलबाळ असतील तर ते टाकायची किती आहे, नसेल तर झिरो करायचं आहे. जातीचा प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे, कोणत्या कास्टमधून तुम्ही अर्ज करू इच्छिता तो कास्ट निवडायची. खाली यायचं आहे, एज्युकेशनल डिटेल्समध्ये या ठिकाणी विद्यापीठाचे नाव टिक टाकायचं तुमच्या. नंतर उत्तीर्ण वर्ष टाकायचं, कोणत्या वर्षी तुम्ही दहावी झालेली आहे तुमची.
नंतर प्राप्त गुणच्या ठिकाणी तुम्हाला किती गुण पडले दहावीला एकूण ते गुण टाकायचे. नंतर दहावीला कितीपैकी म्हणजे एकूण गुण किती होते, समजा तीनशे एकोणनव्वद पाचशेपैकी तुम्हाला पडले अशा फॉर्मॅटमध्ये टाकून द्यायचं आणि समोर त्याचे पर्सेंटेज टाकायचे. त्याच पद्धतीने तुम्हाला बारावीचे टाकायचे, बारावीचं विद्यापीठाचं नाव, उत्तीर्ण वर्ष, तुमचे प्राप्त गुण, एकूण गुण, टक्केवारी. नंतर ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर पोस्ट ग्रॅज्युएट. नंतर खाली यायचं आहे जातीचे प्रमाणपत्र, या ठिकाणी तुम्ही कोणत्या कास्टमधून अर्ज करता त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे हवं आहे, तिथं होय करायचं आहे. प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायचा आहे आणि कोणत्या तारखेला काढलं आहे ते सुद्धा टाकायचं. नंतर अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं लागेल, तिथे होय करायचं आहे. खाली यायचं आहे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र म्हणजे तिथे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नंतर खाली यायचं आहे प्रमाणपत्र मोडत असल्याचे जे प्रमाणपत्र आहे त्याचं तुम्हाला या ठिकाणी कोणत्या अधिकाऱ्याने दिलं आहे त्या अधिकाऱ्याचं नाव या ठिकाणी टाका या बॉक्समध्ये. सब डिव्हिजनल ऑफिसर वगैरे जे कोण असतील ते त्यांचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं. खाली यायचं आहे प्रमाणपत्र क्रमांक, या ठिकाणी कोणता तुमच्या प्रमाणपत्राचा क्रमांक आहे तो टाका आणि कितीपर्यंत तुमचं प्रमाणपत्र व्हॅलिड आहे ती तारीखसुद्धा या ठिकाणी टाकायची. अशा प्रकारे सर्व माहिती भरून घ्यायची. आता तुमचे डॉक्युमेंट्स पी डी एफ स्वरूपात दोनशे के बीच्या आतमध्ये तुम्हाला अपलोड करायचे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. नंतर खाली यायचं आहे तुमचं उन्नत व प्रगत गटात मोडत असल्याबरोबरचे प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे. त्याच खाली तुमचं या ठिकाणी बघू शकता अर्जदार आर्थिक शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचे प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. दहावीचे तुमचे प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. ई डब्ल्यू एस असेल तर ते अपलोड करायचं आहे. रहिवासी दाखला आणि कुटुंबाचे प्रमाणपत्र दोन्हीची सुद्धा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल, तेथून डाउनलोड करून ते व्यवस्थित भरून अपलोड करायचे. या ठिकाणी डिक्लेरेशनला टिक करा. अर्जदाराची सही या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची सही तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायची आणि पे आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता तुम्हाला पेमेंट करायचं, पेमेंट एकदम व्यवस्थित करायचं आहे. पेमेंट ते या ठिकाणी आर you sure विचाराल तर यस करा. पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन दाखवले जाईल, तुमची सर्व डिटेल्स दाखवले जाईल. अशा प्रकारे card, U P I, net banking कशानेही तुम्ही पेमेंट करून घ्यायचं. तर मी इथे पेमेंट करून घेतो. पेमेंट केल्यानंतर होम पेजवर यायचं आहे आणि रिप्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. नंतर तुमचा मोबाईल नंबर टाका, डेट ऑफ बर्थ टाका आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म तुमच्यासमोर येईल. अशा प्रकारे तुमचा व्यवस्थित फॉर्म भरणं झालेला आहे, तिची प्रिंट काढून तुमच्याजवळ ठेवून द्यायची. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.